हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 17 जुलै 2024 या दिवशी वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील एकूण 24 एकादशींमध्ये या एकादशीचं एक विशेष महत्त्व आहे आणि या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे जे देवत्व आहे तर ते एकवटलेलं असतं आणि म्हणूनच या दिवशी सर्व देवसुद्धा व्रत करत असतात आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. यात आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं आणि या एकादशीच्या दिवशी मनोकामना, इच्छा आपल्या पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि एकादशी या तिथीला अन्य दिवसांच्या तुलनेमध्ये प्रत्येकामधील सात्विकता सर्वात जास्त अधिक असते. तर पहा, यामुळे या दिवशी साधना करणं अधिक सोपं जात असतं आणि या साधनेपासून जो होणारा लाभ असतो तर तो सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि म्हणूनच या आषाढी एकादशीच्या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि सेवा आणि उपासना या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि हा स्पर्श झाडाला या केल्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी अखंड नांदेल आणि आपल्या ज्या काही गोष्टी नशिबात नाही तर त्या सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे आपलं नष्ट होईल आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, एकीकडे आपलं सायन्स म्हणजे विज्ञान सांगतं की पृथ्वीवरील जीवन, झाडे, वनस्पतींशिवाय आपलं जे जीवन आहे तर ते शक्य नाही. तर दुसरीकडे शास्त्रात काही झाडं आहेत तर त्यांच्यामध्ये दैवी आणि चमत्कारिक अशी शक्ती आहे असं मानलं जातं. धार्मिक क्षेत्राच्या आधारे अशी काही झाडं आहेत त्यांची पूजा करण्यासाठी ही झाडं अत्यंत महत्त्वाची मानली जातात. तर या झाडांची पूजा केल्यामुळे त्याचे शुभ परिणाम हे आपल्याला प्राप्त होतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट सुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण या वृक्षांची पूजा केली तर आपल्या नशिबामध्ये नसणाऱ्या गोष्टी सुद्धा आपल्याला प्राप्त होतील. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न आणि कष्ट सुद्धा करत असतो.
पण कधी कधी कष्ट आणि मेहनत करून सुद्धा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी या वृक्षांची पूजा केली किंवा या झाडांना स्पर्श केला म्हणजे हात लावला तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, दरिद्री गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर त्यामध्ये असेच एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. एकादशी तिथीला तुळशीच्या झाडाला अतिशय महत्त्व असतं. तुळशीला अतिशय पवित्र मानलं जातं आणि कोणत्याही शुभ कार्यात तुळशीच्या झाडाला महत्त्वाचं स्थान हे दिलं जातं. असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप लावल्यामुळे घरातील नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी ही दूर होते आणि नियमितपणे तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये जी संपत्ती आहे तर ती वाढत जाते आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता एकादशी तिथीला तुळशी माता ही व्रत करत असते आणि त्यामुळे आपल्याला काही सेवा ज्या आहेत तर त्या दुरूनच करायच्या आहेत, म्हणजे उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला दुरूनच करायचे आहेत. तुळशीला आपल्याला हळदी कुंकू मध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि तुळशीच्या वृंदावनावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे आणि तुळशीला अर्थातच एकादशी असल्यामुळे आपल्याला पाणी जे आहे म्हणजे जल जे आहे तर ते अर्पण करायचं नाहीये. ज्या कुंडीमध्ये तुम्ही रोप लावलेला आहे तर त्या कुंडीला किंवा जे काही तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवलेलं आहे म्हणजे मग ते वृंदावन असो किंवा कुंडी असो तर त्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता तुळशी समोर तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि तुळशीला तुम्हाला एक 11 प्रदक्षिणा सुद्धा मारायच्या आहेत. या प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुमचा जो उजवा हात आहे तर तो तुळशीच्या वृंदावनाला लावून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळशीमध्ये दैवी शक्ती खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असतात आणि त्यामुळे या दिवशी जर तुम्ही तुळशीची अशा पद्धतीने पूजा केली, वृंदावनाला हात लावून तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त केली तर तुमच्या मनातील 100% इच्छा ही पूर्ण होत असते. त्याचबरोबर भगवान विष्णूंना दुसरं प्रिय झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये एक अतिशय शुभ असं हे वृक्ष मानलं जातं आणि या झाडाला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे या झाडाची जर आपण पूजा केली तर आपली बिघडलेली कामं, अडकलेली कामं किंवा रखडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा ही सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे या दिवशी या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि सोबतच या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा तुम्हाला लावायचा आहे. या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना तुमच्या मनामध्ये तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात झाडाला लावायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे.
या दिवशी या वृक्षाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूंचं संपूर्ण रूप मानलं जातं आणि एकादशी तिथीला आपण भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो आणि साक्षात या वृक्षामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे एकत्रित वास करत असतात. पिंपळाचं झाड हे अतिशय पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. जर आयुष्यामध्ये आपल्या नेहमी अडचणी येत असतील, नेहमी अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागत असेल तर तुम्ही या वृक्षाची पूजा करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी या नावाला सुद्धा उरत नाही आणि या झाडाची पूजा केल्यामुळे आपले सर्व त्रास हे सुद्धा दूर होतात आणि आपले सर्व दोष हे सुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला हळदी कुंकू लावून सोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे आणि या तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. दिवा हा लावताना तुम्हाला दिव्याखाली हळदीचा आसन द्यायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला वृक्षाला 11 किंवा 108 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. सांगितलेल्या वृक्षांपैकी एका वृक्षाला जरी तुम्ही स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त केली तरी सुद्धा चालेल. सर्व झाडांना किंवा सर्व वृक्षांना स्पर्श करण्याची गरज नाहीये. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.